नमस्कार मित्रांनो, आजच्या या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या या भागामध्ये माझे कवी मित्र श्री सागर जाधव जोपुळकर यांचा एक कविता संग्रह माती मागते पेनकिलर या कविता संग्रहाचा आपण पुस्तक परिचय करून घेणार आहोत. सदर पुस्तक परिचय मित्र आदरणीय श्री सोमनाथ पगार सर यांचा आहे आणि सादरीकरण मी करतोय. या पुस्तक परिचयाला मी सुरुवात करतो. माती मागते पेनकिलर, शेती मातीच्या वास्तवाचा करुण स्वर. मानवाला कळायला लागल्यापासून तो वसाहती करून राहू लागला हे जरी खरे असले तरी प्राचीन काळापासून शेती हाच मानवाचा प्रमुख व्यवसाय असल्याने मुबलक जलसाठे असलेल्या ठिकाणी वसाहती निर्माण करून राहण्याचे प्रमाण निश्चितच जास्त असावे. पुढे लोकसंख्या वाढत गेली, परिणामी नदी किनारी असणारी सुपीक जमीन व जलसाठे कमी पडू लागल्याने वसाहतींचा विस्तार वाढत जाऊन कमी पाऊस पडणाऱ्या दुष्काळग्रस्त प्रदेशात माणूस विखुरला गेला, परागंदा झाला. आहे त्या परिस्थितीशी दोन हात करत त्या ठिकाणी जीवन कंठू लागला खरा, परंतु काबाड कष्ट करून पीक पाणी मिळवूनही त्याच्या नशिबी सुख, शांती, समृद्धी कधीच लाभली नाही. जीवन म्हणजे पाणी, पाणी मुबलक असेल तरच लाभते समृद्धी. त्यामुळे पाणी मिळवण्यासाठी शक्य ते प्रयत्न मानव करू लागला. त्याचाच भाग म्हणून विहिरी खोदल्या जाऊ लागल्या, जलसाठे निर्माण केले जाऊ लागले. पुढे तर औद्योगिक क्रांती झाल्यावर बोरवेल करून जमिनीच्या पोटाला आत आत खोलवर निर्दयीपणे चिरत जाऊन पाणी मिळवायचा आतातही प्रयत्न करू लागला. एवढं करूनही मानवाची तहान काही केल्या तृप्त झालीच नाही. ही सर्व परिस्थिती पाहून एका कवीचे हृदय पिळवटून निघाल्याशिवाय कसे बरं राहील. काही दिवसांपूर्वी मी राहत असलेल्या इमारतीसमोर बंगल्याचे बांधकाम सुरू होण्यापूर्वी पाण्याच्या शोधार्थ सुरू असलेल्या बोरवेलचा आवाज तसेच बोरवेलमुळे जमिनीच्या पोटातून बाहेर पडणारी धूळ, माती, पाणी पाहून मी तेव्हापासून विचारात पडून कासावीस झालो आहे. जणू धरती वेदना होत असल्याने किंचाळते, विव्हळते आहे असे मला क्षणभर वाटून गेले. कुठेतरी विहीर, कुठे विहीर तर कुठे बोरवेल या नादात धरणीला सर्रास चिरले जात असून तिलाही वेदना होत असतीलच ना.
आणि याच दरम्यान युवा कवी सागर जाधव जोपुळकर या कवीचा नवा कोरा पहिलाच कविता संग्रह माती मागतेय पेनकिलर माझ्या हातात पडला. एखादा साहित्यिक लिहितो म्हणजे काय करतो, तर तो आपल्याला आलेल्या अनुभूती इतरांना सांगून त्यांच्या जीवनात साखर पेरणी करण्याचा प्रयत्न करत असतो. खणली विहीर आणि बोरवेल, झाली घालमेल जमिनीची. कवी म्हणतात, खणली विहीर आणि बोरवेल, झाली घालमेल जमिनीची, पाडले तुकडे इम्युनिटी प्लॉट, झाले स्क्वेअर फीट मन तुझे. स्वतःचं जीवनमान समृद्ध करण्याच्या नादात माणूस घरदार बांधतो, शेतीवाडी करतो, अप्रत्यक्षपणे तो निसर्गावर कुरघोडी करत असतो, परंतु तो सुखी कधीच होत नाही. हव्यासापोटी जमीन विकून प्लॉट पाडतो, या नादात सागरासारखे अथांग असणारे त्याचे मन स्क्वेअर फूट सारखे संकुचित बनून तो हिरवाईला पारखा होतो आणि याला विकास संबोधले जाते ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. कविता संग्रहात सुरुवातीलाच संत तुकारामांचा अभंग देऊन कवी वाचकांना पुढे काय वाचायला मिळेल याची पुसटशी कल्पना देण्यास यशस्वी झाला आहे. कुणबी किंवा शेतकरी हा शेती मातीत राबणारा, कुठल्याही संकटाला न घाबरणारा, सततचा त्याच्या पाचवीला पुजलेला ओला किंवा कोरडा दुष्काळ, रोगराई हे कमी की काय, सोबतीला मातीमोल भाव, त्याला लुबाडणारे दलाल, व्यापारी ठरलेले, त्याने पिकवलेल्या मालावर कित्येक ऐशोआराम उपभोगतात, श्रीमंत होतात. मात्र त्याने पिकवलेल्या शेतीमालाचा भाव तो ठरवू शकत नाही. तरी सुद्धा शेतकरी राजा न डगमगता सुखी जीवनाचे स्वप्न, धैर्य, आत्मविश्वास, चिकाटी तसेच आपल्या मनगटातील बळाच्या जोरावर पाहत असतो. साधू संतांची शिकवण या कामी त्याला निश्चितच हातभार लावते. इथे कवी म्हणतात, माफ करा, तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग काय कार्यसिद्धी. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी, तुका म्हणे कैंच्या बसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. झाडाचे कोमल मुलायम असे ओले मूळ टणक कडक अभेद्य अशा खडकाच्या अंगाला भेदून आपले अस्तित्व टिकवण्यास यशस्वी होते. त्याचप्रमाणे प्रामाणिक प्रयत्न व अभ्यास करून जिद्द, चिकाटी, सातत्य ठेवत कसोशीने प्रयत्न केल्यास कार्यसिद्धी अर्थात आपले ध्येय निश्चित साध्य होते.
या जगात काहीच अवघड नसून दोऱ्याने काचेवर संघर्ष केल्यास काच कापली जाऊ शकते. विष पचायला अत्यंत कठीण, पण हेच विष सातत्याने थोडे थोडे घेतले तर पचविणे शक्य होते. मातेच्या उदरात सुरुवातीला बाळासाठी अत्यंत छोटी जागा असते. जन्माच्या वेळेचा बाळाचा आकार मावेल एवढी जागा नसतानाही हे जन्म घेणारे बाळ आपल्या गरजेनुसार हळूहळू जागा निर्माण करीत जाते. अर्थात जगातील कुठलेही काम कष्टाची अभ्यासाची जोड दिली तर यथासांग सिद्धीला जाते, पूर्णत्वास जाते. अभ्यास, सातत्य, चिकाटीच्या बळावर प्रयत्नांती परमेश्वर हे सत्य सांगणाऱ्या ठरणाऱ्या असंख्य गोष्टी, घडामोडी आपल्या अवतीभोवती घडताना आपण पाहत आणि अनुभवत असतो. रविवार 30 जून 2024 रोजी चांदवड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत या कविता संग्रहाचा प्रकाशन समारंभ अत्यंत उत्साहात वरुण राजाच्या साक्षीने मेघमल्हाराच्या संगीतात संपन्न झाला. या समारंभास उपस्थित राहण्याचे भाग्य मला लाभले. माती मागते पेनकिलर असे मराठी व इंग्रजी हे समीकरण असलेल्या कविता संग्रहाचे हे प्रतिकात्मक शीर्षक अतिशय समर्पक असून शेती मातीच्या वास्तवाचा करुण स्वर यातून आक्रंदत असल्याची जाणीव होते. कवी हा जरी चार बुकं शिकलेला असला तरी जमिनीशी आपली नाळ घट्ट ठेवून आहे. सभोवताली घडणाऱ्या बऱ्या वाईट घटना त्याला व्यथित करतात. अशा वेळी कविता हेच माध्यम योग्य वाटल्याने तो आपल्या मनातील खदखद सल कवितेच्या माध्यमातून व्यक्त करतो आहे. थोडक्यात शेती संस्कृतीचे ग्रामीण भागाचे वास्तव रेखाटण्यास कवी यशस्वी झाला आहे असे मला प्रकर्षाने वाटते. माती मागते पेनकिलर ही शीर्षक कविता वाचत असताना शेतीचे वास्तव चित्र वाचकांच्या डोळ्यासमोर उभे राहते. नेहमीच शेतकऱ्याला रडवणारे कांद्याचे पीक, करपून पिवळी झालेली पात, जमिनीत वाढणारी पांढरी मुळी, त्यात चांगलं उत्पन्न मिळावं म्हणून रासायनिक खतांचा होणार अतिवापर अटळ जणू. कवी म्हणतात फॉस्फरस सोडलं बुडाला. कवी म्हणतात फॉस्फरस सोडलं बुडाला, बुडाला वेदनेचा झाला गर्भात जाळ. फॉस्फरस सोडलं बुडाला, वेदनेचा झाला गर्भात जाळ. माती मागते पेन किलर, कणू लागलाय हिरवा माळ, कणू लागलाय हिरवा माळ. या भरमसाठ रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत बिघडला असून पिकांची होणारी हानी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हा जित्या जागत्या जमिनीचा गर्भपातच आहे. खरं तर शेतीवर कवीचे अतोनात प्रेम असून जिव्हाळ्याचं असं घट्ट नातं आहे. परंतु अतिपीक पाणी मिळावं म्हणून आधुनिक अवजारे तसेच खते, बी बियाणे यांचा वापर हे पाहून कवी व्याकुळ होत असल्याने शेती संस्कृतीचे जीवघेणे वास्तव टिपण्याचा हा कवीचा प्रयत्न आहे.
या कवितांमधील आधुनिकतेच्या भयान वास्तवाचे चित्रण सहज लक्ष खेचून घेत वाचक विचारप्रवण होत जातो. आपणही या व्यवस्थेचा भाग आहोत, चूक आपली सुद्धा आहे याची जाणीव वाचकांना झाल्याशिवाय राहत नाही. गोरगरीब जनतेची असह्य ससे होलपट या कवितांमध्ये पानोपानी जाणवते. व्यवहारात येणारे भले बुरे अनुभव आपलेच असून ते सारे नव्याने जाणवल्याने जाणीवांच्या संवेदना काळजाला सोलपटू लागतात. वाढत्या नागरिकीकरणामुळे विस्तारणारी शहरे आणि शेतजमिनीच्या जागी उभी राहणारी कॉन्क्रीटची जंगले, मोजक्या लोकांना मिळणारा भरमसाठ पैसा, यातून विकास होण्याऐवजी वाताहत होणारी कुटुंबे, याचसोबत महागाईचं भूत सर्वसामान्य जनतेच्या मानगुटीवर कायमचे स्वार असते. पुढे कवी एका ठिकाणी लिहितात, बाजरी पेरली बाजरी उगवली, बाजरी पेरली बाजरी उगवली, आता मला प्रश्न पडलाय. बाजरी पेरली बाजरी उगवली, आता मला प्रश्न पडलाय, न पेरताच कसा उगवून आलाय हा सिमेंटाचा दगड, न पेरताच कसा आलाय उगवून हा सिमेंटाचा दगड. जे पेरले ते उगवणे हा निसर्गाचा नियम, मात्र याला अपवाद ठरते ती अवतीभोवती वाढणारे सिमेंटचे आक्रमण. आधुनिकीकरण व जागतिक औद्योगिकरणामुळे हरवलेलं माणूसपण असे हे भयान वास्तव चित्रण या कवितेत आले आहे. वडिलोपार्जित जमिनीच्या सातबाऱ्यावर पीक पेराऐवजी इम्युनिटीची नोंद होत असल्याने स्वतःचा बचाव करण्यासाठी जमिनीने सुद्धा आता सोंग घेतला असावं हा प्रश्न कवीला पडणे साहजिकच आहे. संत परंपरा, संत तुकाराम तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी या दोन्हीवर या कवीचा विशेष जिव्हाळा आहे. याचबरोबर सतत बांध कोरणारी भाऊबंदकी, भावाचाच बांध करून कोर्ट कचेऱ्या करणारे भाऊ, वाटणी होत गेल्याने अल्पभूधारक बनत चाललेले शेतकरी, यातून तीळ तीळ तुटणारे आईबाप हे सारं पाहून कवी व्याकुळ होतो आहे. यापुढे एकी दूर होऊन कुणब्याची एकी होणे, यापुढे बेकी दूर होऊन कुणब्याची एकी होणे हाच आता रामबाण उपाय असल्याचे कवीचे योग्य असे आकलन आहे. इथे कवी लिहितात, गावात वाढतात गावगुंड, गावात वाढतात गावगुंड आणि पुढाऱ्याची बांडगुळ. गावात वाढतात गावगुंड आणि पुढाऱ्यांची गाव बांडगुळ आणि गावाच्या काळजावर राजकारणाचं विषारी वेटोळं. गावात वाढतात गावगुंड आणि पुढाऱ्यांची बांडगुळ आणि गावाच्या काळजावर राजकारणाचं विषारी वेटोळं.
किंवा फुले शाहू भीम ज्याच्या त्याच्या हाती, फुले शाहू भीम ज्याच्या त्याच्या हाती, कोणती रे क्रांती युगाची या, कोणती रे क्रांती युगाची या. वेळ प्रसंगी जमीन विकून निवडणूक लढविली जाते. पुढारी घोटभर पाजून आपली पोळी भाजून घेतो. दिशाहीन बेरोजगार दारू ढोसतात. आजही सारा समाज जात पात धर्म भेद यात अडकलेला आहे. त्यामुळे आजचे समाजकारण, राजकारण तसेच बिघडणारी पिढी पाहून कवी हातबल होतो. समाज कितीही प्रगत झाला तरी बुरसटलेले विचार व परंपरा सोडायला तयार होत नाही. जगाला दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ही आजची वस्तुस्थिती आहे. निरंजनी या कवितेत कवी लिहितात, 4 दिवसांपासून कोपऱ्यात काजळी धरून जळत बसलेली निरंजनी. 4 दिवसांपासून कोपऱ्यात काजळी धरून जळत बसलेली निरंजनी, पाचव्या दिवशी तू घासून पुसून करते स्वच्छ. 4 दिवसांपासून कोपऱ्यात काजळी धरून बसलेली निरंजनी, पाचव्या दिवशी तू घासून पुसून करते स्वच्छ आणि पुन्हा पेटवतेस देवाऱ्यासमोर लख्ख, आणि पुन्हा पेटवतेस देवाऱ्यासमोर लख्ख. तुझ्यात असते एक निरंजन तेवत बाई, तुझ्यात असते एक निरंजन तेवत बाई, आणि तुला पाचव्या दिवसाचीच जास्त घाई, आणि तुला पाचव्या दिवसाचीच जास्त घाई. केवढी मोठी चपराक आहे ही. आजच्या सो कॉल्ड आधुनिक समाजाच्या मानसिकतेला निरंजनीसारखी घरासाठी परिवारासाठी सतत झटणारी राबणारी बाई, तिला हा समाज अपवित्र समजून 4 दिवस विटाळ पाळतो. खरं तर बाई ही आई, बहीण, पत्नी कुणीही असो, तिच्यामुळेच तर हे जग, ही मानवजात असूनही तो तिलाच अपवित्र मानून विटाळ पाळतो, छळत असतो. याचमुळे कदाचित not reachable होऊ पाहते आहे आजची आधुनिक तरुणी असे कवीला वाटून जाते. आजकाल सहज शेतकरी तरुणाला लग्नासाठी नवरी मिळत नाही. त्यामुळे न जमणारे लग्न, सतत पडणारा दुष्काळ, शेतकऱ्यांचं कधीच न जुळणारं अर्थकारण, राजकारणाचं वाढलेलं प्रस्थ, त्याचे दुष्परिणाम, आरक्षण, नोकरी, बेरोजगारी, महागाई, सोशल मीडियामुळे हरवत चाललेली, दिशाहीन होत चाललेली युवा पिढी पाहून सुद्धा कवी अस्वस्थ होतो. परंतु कवी हताश होत नाही. यासाठी आजच्या तरुण पिढीला महाराष्ट्राचे प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास, त्यांचे कार्य व कर्तृत्व निश्चितच प्रेरक ठरतील हा कवीला आत्मविश्वास या कवितांमधून अधोरेखित झाला आहे.
भूक ही अंतिम सत्य असले तरी आपल्या शब्दांवर, लेखणीवर, कर्तृत्वावर अजूनही विश्वास असल्याने कवी आशावादी आहे. ओरखडा या कवितेत विरह वेदना जाणवतात. यातून वाचकांना मिळणाऱ्या दुःखांच्या अनुभूतीतून सावरता यावं म्हणून की काय, लगेच पुढच्या कवितेत हळवा बाप आपल्या भेटीस येतो. नुकत्याच रांगायला लागलेल्या लेकीच्या कौड कौतुकामुळे कवीच्या जीवनात आनंदाचा झरा खळाळून वाहतो आहे. कवी आपल्या लाडक्या लेकीविषयी खूप आळवा असल्याची जाणीव होते. इथे कवी म्हणतात, तुझ्या पायात तोरड्या लय माझ्या ग श्वासाची, तुझ्या पायात तोरड्या लय माझ्या ग श्वासांची, हसू खळाळ झऱ्याचे लेक डोंगर बापाची, हसू खळाळ झऱ्यांचे लेक डोंगर बापाची. रान फुलाचे अत्तर सहज कवीला लेकीच्या रूपाने घावले असून कवी आपल्यातील बाप तसेच नव्याने बालपण अनुभवतो आहे. आपल्या जीव लावणारे लेकीमुळे रोजच उत्सव साजरा होत असून आपली लेक आई सारखीच माया लावत असल्याची अनुभूती वाचकांना देत कवीला आनंद वाटतो आहे. हे सगळं वाचत वाचक गुंग असतानाच ती म्हणाली उन्हाळ झळा या रचनामधून नाजूक प्रेमाची अनुभूती वाचकांना सहज येते. इथे कवी लिहितात, काहीही झालं तरी जीवन म्हणजे शेवटी शून्य, काहीही झालं तरी जीवन म्हणजे शेवटी शून्य, नसतोच पर्याय शून्याला. काहीही झालं तरी जीवन म्हणजे शेवटी शून्य, नसतोच पर्याय शून्याला. तेव्हा आपणच समजूत काढायची स्वतःची, तेव्हा आपणच समजूत काढायची स्वतःची, आणि तळाला बाकी शून्य लिहायची, आणि तळाला बाकी शून्य लिहायची. या मोजक्याच ओळीत कवीने सहज मोठा आशय व्यक्त केला असल्याचे लक्षात येते. यासाठी मनात आलेले विचार वैशिष्ट्यपूर्ण रचना करून लिहिले तर त्यात लयबद्धता आल्याने ते सुरावर म्हणता गाता येतात. अशा रचनेलाच तर कविता म्हणली जाते. या सर्वच कवितांमध्ये एका संवेदनशील कविमनाचा आर्त करुण स्वर जाणवतो आहे. आजच्या व्यवस्थेमुळे निर्माण झालेल्या गुंतागुंतीमुळे सर्वसामान्य नागरिकांचे होणारे हाल यामुळे कवीच्या मनात कोलाहल निर्माण झाल्याने अनेक जटिल प्रश्न निर्माण झाले आहेत. आधुनिकतेच्या नावाखाली मूठभर लाखोंवर हुकूमच गाजवत आहेत. या कविता वैयक्तिक न राहता जागतिक अराजकतेचे चित्र आपल्यासमोर मांडू पाहतात. वाचक सहज खिन्न होत अंतर्मुख होऊन विचार करू लागतो, पर्याय शोधू लागतो. त्यामुळे या कविता सहज वाचकांना आतून बाहेरून वेधून गुरफटून टाकतात. मुरमाड मातीतून आयुष्य बागायती करणारे दगुनाना अनगंगाई.
आजी आणि आजोबा. बारोमास वावर वहिती ठेवणारे वडील संजय जाधव आणि चुलते अरुण जाधव आणि अंकुरणाऱ्या कोंबाला आणि तुकोबाच्या गाथेला हा कविता संग्रह अर्पण करण्यात आला आहे. मराठी व इंग्रजी शब्दांचा अतिशय चपलक वापर कवीने केलेला असून फरचाळलेली उन्हाळझळा असे बरेच नवीन शब्द कवीने योजलेले आहेत. तसेच या कविता संग्रहात अनेक ग्रामीण बोलीभाषेतील शब्द आल्याने या कविता वाचनीय झालेल्या आहेत. या कविता संग्रहात एकूण 68 आशयगर्भ कविता असून हुमिकशिवाय वाढत नाहीत मुळ्या, वाऱ्यावर फडफडणारा रंगीत झेंडा, स्वतःवर फॉस्फेटचा स्प्रे मारून घेताना, हृदयावर कोरून ठेवलेल्या सजीव लेण्या, शून्यातून वजा झाल्यावर उरलेली इन्फिनिटी अशा पाच विभागात या कविता संग्रहातील कविता विभागलेल्या आहेत. साहित्य क्षेत्रातील नावाजलेल्या धुळे येथील अथर्व पब्लिकेशन्सने हा कविता संग्रह प्रकाशित केला असून भगदाड पडलेली जमीन, भगदाडातून बाहेर दिसणारा म्हणजेच मार्ग निर्माण करणारा हात व हाताची बोटे, तसेच आपल्या हातांवर भरोसा असल्याने उद्याचे आश्वासक चित्र दर्शवणारी हिरवी पाने, सर्वात वर कविता संग्रहाचे नाव, तळाशी कवीचे नाव असे हे बोलके व समर्पक चित्रकार अरविंद शेलार यांनी रेखाटलेले असून वाचकांचे लक्ष वेधून घेत आतील कविता वाचायला प्रेरित करण्यास भाग पडल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे चित्रकार श्री विष्णू थोरे यांनी समर्पक असे काढलेले आतील चित्रे ह्या कविता संग्रहाचे खास आकर्षणच म्हणावे लागेल. माती मागते पेनकिलर असे प्रतिकात्मक शीर्षक असलेला हा संग्रह शेती संस्कृतीचे एक जीवघेणे वास्तव अधोरेखित करतो. या संग्रहातील कवितांचे शेती हे आस्था केंद्र आहेच, पण पोस्ट मॉडर्न ग्रामीण मध्यमवर्गीय वाताहतीची एक व्याकुळ कहाणी देखील यात आहे. या कहाणीत माणसांच्या व्यावहारिक जगण्याच्या अनेक भल्याभुऱ्या संहिता सामावल्या आहेत. समकाळाच्या पार्श्वभूमीवर या संहितांचा शोध घेणे अनेक अर्थाने महत्त्वाचे ठरते, कारण यात एका संवेदनशील कविमनाचा सूक्ष्म प्रक्षोभ आहे. विशेषतः नवी मूल्यावस्था प्रस्थापित होत जाण्याच्या काळात कवीने आत्यंतिक आस्थेने, संवेदनशीलतेने काही प्रश्न उपस्थित केले आहेत आणि या तात्विक प्रश्नांचा आपल्याला प्रतिवाद करता येत नाही. बेसुमार भौतिक प्रतिकृतींनी व्यापलेले आणि विविध अस्मितांच्या आकर्षणात गुरफटलेले आजचे हे जग आहे.
कवीने वैयक्तिक सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन या जगाचे आंतरिक चित्र आपल्यासमोर ठेवले आहे. हे चित्र जीवनातल्या विसंगतीचे, आंतरविरोधाचे आणि संभ्रमित भोवतालचे आहे. म्हणूनच ही कविता वाचताना आपण अंतर्मुख होतो, खिन्न होतो. आपल्या मनात नैराश्याची जाणीव अधिक टोकदार होत जाते. पण हे नैराश्य म्हणजे त्रागा नाही, फ्रस्ट्रेशन नाही, तर आपण सर्वांनीच अपरिहार्यतेने स्वीकारलेल्या अनिश्चित आणि निसत्व काळाची एक निर्णायक आणि माणूसपणाला प्रतिसाद देणारी जाणीव आहे. कृषी जीवनासह समग्र सांस्कृतिक व्यवस्थेवर अत्यंत प्रभावीपणे आणि स्वतःच्या भाषेत भाष्य करणारी ही कविता आपल्याला अंतर्बाह्य व्यापून राहते, कारण या कवितेचे अनुभव क्षेत्र खूप विस्तृत आणि प्रामाणिक आहे. अशा शब्दात पाठराखण करत सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर पी विठ्ठल यांनी कविता संग्रहातील आशय विषय सहज लक्षात आणून दिला आहे. प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर, मनीषा उगले, सुदाम राठोड, प्रवीण पवार यांनी या संग्रहाचे मुद्रित शोधन केले असल्याने व्याकरणदृष्ट्या संग्रह निर्दोष झाला आहे. माणसाला जसे आजारपणातून बरे होताना वेदना कमी व्हाव्यात म्हणून पेनकिलर दिले जाते, त्याचप्रमाणे वाढत्या लोकसंख्येची भूक भागावी म्हणून पर्यायी जमिनीतून चांगले व जास्त प्रमाणात पिके मिळावी म्हणून रासायनिक खतांचा होत असलेला भडीमार तसेच विकासाच्या नावाखाली जमिनीला ओरबाडले जात आहे. यातून मातीच्या वेदना कमी होण्यासाठी माती पेनकिलर मागते आहे असा साधा सोपा आशय या कविता संग्रहातील कवितांमधून मला उमगला आहे. दिनांक 28 व 29 मार्च 2015 रोजी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ व कुसुमाग्रज प्रतिष्ठान आयोजित काव्यलेखन कार्यशाळेत या युवा कवीची प्रथम ओळख झाली आहे. पुढे साहित्यिक मैत्री वाढत गेली. त्यावेळी कवितेप्रती असणारी सागरची तळमळ मला खूप भावली होती. हा कवी साहित्य क्षेत्रात आपला ठसा उमटवणार हे मला वाटले होते. यापूर्वीच अनेक कविता संमेलनात आपली छाप सोडत अनेक पुरस्कार मिळवत साहित्य क्षेत्रात सागरने आपले अस्तित्व निर्माण केले आहे. या कविता संग्रहात चांगल्या, अतिशय दर्जेदार व आशयगर्भ कविता असून अलंकार, प्रतिमा यांनी सर्वच कविता सजवलेल्या आहेत. या कविता संग्रहातील कविता अतिशय वाचनीय, आशयगर्भ व दर्जेदार आहेत. त्यामुळे कवी सागर जाधव जोपुळकर यांचे साहित्य क्षेत्रातील स्थान भक्कम असून साहित्य क्षेत्राला अस्सल ग्रामीण कविता देण्यास कवी यशस्वी झाला आहे. मुक्त छंद, अभंग, अष्टाक्षरी, षडाक्षरी अशा सर्व प्रकारच्या रचनांचा या कविता संग्रहात समावेश आहे.
खूप दिवसानंतर काहीतरी चांगलं वाचायला मिळाल्याने सर्वांना सांगावं वाटलं, म्हणून हा सारा प्रपंच. आपणही हा कविता संग्रह वाचावा हा आग्रह, तसेच कवी सागर जाधव जोपुळकर या कवी मित्रास पुढील साहित्यिक वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आपणास हे पुस्तक परिचय आवडला असेल तर आपण नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.